रेल्वेच्या साखळी बॉम्बलास्टमधून तब्बल 12 आरोपींची 19 वर्षानंतर निर्दोष मुक्तता मुंबई हायकोर्टानं केलेली आहे. नक्कीच प्रत्येकासाठी हा धक्कादायक निर्णय जरी असला तरी एकूण हा बॉम्बलास्ट जर ते निर्दोष असतील आणि त्यांची सुटका करण्यात आलेली आहे तर बॉम्बलास्ट नेमका केलाय कोणी असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. आणि आपल्यासोबत या ठिकाणी काही परिवार आहेत ज्यांनी आपल्या
मुली.
मुलीला या ठिकाणी जे आहे ते गमावलं आहे. आपण बघतोय की नंदिनी जी त्याच बॉम्बलास्टच्या निमित्तानं बळी पडली होती, आज तिचे आई वडील आपल्या सोबत आहेत. रमेशजी, आपण बघतोय की नंदिनीला जाऊन 19 वर्ष झाली, त्याच बॉम्बलास्टमधून खरं तर तिचा बळी गेला.
हो.
पण आज ज्या पद्धतीनं कोर्टाचा निर्णय बघतोय आपण, तो निर्णय बघता तुमच्या मनात काय प्रश्न उत्पन्न होत आहेत?
मला वाटतं हे सरकार पण आणि कोर्ट पण हे खेळी खेळतात आणि हा निर्णय सरासर एकदम याच्यासारखा होतो, मूर्खासारखा होतो की हा याला निर्णय म्हणावं की कायद्याला, कानून, कोर्टला किंवा न्यायाधीशला काय म्हणावं हे पण मला सांगता येत नाही. सांगता येतं म्हणजे जर असं न्यायाधीशाने जर असा निर्णय दिला तर मग न्याय कोणाकडे मागायचा?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
19 वर्ष झाली ती माणसं एवढी दगावली, माणसं 200 माणसं जवळजवळ दगावली आणि हजाराच्या संख्येने जखमी झालेले आहे. ते आपणच झाले, त्यांना विचारणारं कोणी नाही. ते गरीब आहे म्हणून त्यांना विचारलं गेलं नाही का? मग कशासाठी त्या हे करतात ते? रेल्वेमध्ये बघा, मग प्रवास करणारे सारे सगळे गरीब होते. त्या गरीब लोकांना आज त्यांची जी काही जखमी झाले त्यांचे आजपर्यंत 19 वर्ष झाली या घटनेला, तर ते कसे जगतात याची विचारपूस कोण करतो का? त्यांना न्याय कोण देणार? आता न्यायाधीशाने सांगितलं की ते निर्दोष घडले, मग हा बॉम्ब ब्लास्ट घडवला कोणी? आपणच मेले का ते?
बरोबर. प्रश्न मोठा आहे तुम्ही विचारलेला की ही घटना झाली तर नेमकी कशी झाली, जर ते निर्दोष असतील तर मग बॉम्बलास्ट नेमका घडवला कोणी, याचं उत्तर 19 वर्षामध्ये मिळालं नाही.
हां, तेच म्हणतो मी, सरकारला विचारतो की 19 वर्ष झाली या घटनेला, अजूनपर्यंत निर्णय झाला नाही. आज निर्णय तुम्ही दिला तर तो निर्दोष मग सुटका त्यांची झाली 12 जणांची. हे या गोष्टीला म्हणजे हास्यास्पद गोष्ट आहे की हा बॉम्ब ब्लास्ट झालाच नाही असं कसं वाटतं, असं म्हणावं लागेल. म्हणजे लोकं मेली ती फुकट मेली, त्यांचं काही हेच नाही आहे, अस्तित्वच राहिलं नाही ज्यांचं. आणि अशा प्रकारे तुम्ही निर्णय देतात कोर्टाहून. आता न्यायाधीश खरे आहेत की सरकार खरे आहेत का प्रशासन खरं आहे याच्यावर आमच्या जनतेचा विश्वास कसा राहणार? काय तुम्ही अशी वागणूक लोकांना देतात की ज्याच्यामुळे ह्या जनता जर तुमच्या देशामध्ये राहते ती सिक्युअर नाही आहे. त्यांना कुठल्याही वस्ती आपण काही घडू शकतं त्यांच्या जीवाशी. आणि हा खेळी खेळ आहे म्हणजे तुम्हाला काय उंदीर मांजर असं वाटलं का की ही माणसं एवढी मेली ती त्यांच्याबद्दल तुम्हाला काहीच वाटलं नाही? आणि तुम्ही सरकारने किंवा न्यायाधीशने हा निर्णय दिला की ते निर्दोष सुटले आहेत, निर्दोष, त्यांनी गुन्हा नाही केला, मग कोणी केला हा बॉम्बब्लास्ट? कोणी केला? आपणच घडला का? काय सरकारनेच आपल्याच देशाने मारलं असं म्हणावं लागेल मग.
बरोबर. त्यानंतर खरं तर 19 वर्ष झाली आहेत. 19 वर्षामध्ये न्यायाची अपेक्षा होती, मुलीला न्याय मिळेल असं वाटलं होतं तुम्हाला?
हां, हो, आम्हाला वाटलं होतं की न्याय एक दिवशी तरी न्याय घडेल. त्याच्यानंतर आमच्या ह्या बॉम्बब्लास्टला 19 वर्ष लोटली, संपली तरी त्याच्या आमच्या 2011ला, आता माझं डोकं खराब झालं, तरी ज्या ज्या त्याच्यापासून ह्या घटना बॉम्बब्लास्टपासून नंतर 2 वर्षानंतर कसाबसारख्या आतंकवादीला सुद्धा फाशी दिली गेली, त्याचा निर्णय लागला. ते श्रीमंत होते, त्या श्रीमंत लोकांशी त्यांनी जे कांड केलं, हल्ला केला, जे संसदेवर, हॉटेलवर, ताज हॉटेलवर, त्याचा निर्णय लागला, त्यांना फाशी पण दिली गेली. त्याच्यानंतर त्याच्यावर अफजल गुरु हा 2005 साली त्याचा निर्णय होता की त्याला फाशी दिली पाहिजे, पण अब्दुल कलाम आणि मुसलमान लोक, त्यावेळेला मनमोहन सिंग मुख्यमंत्री होता, त्यांना मी पत्र देखील बरं लिहिली होती की हे मुसलमान आतंकवादी लोक आहे, त्यांचा धर्म वगैरे नसतो, त्या मुसलमान इथे मुसलमान भडकतील म्हणून त्याने एक हे केलं होतं की आता त्याला फाशी दिली तर मुसलमान लोक इकडे भडकतील म्हणून त्याची फाशी थांबवली. त्यावेळेला त्याला 2005मध्ये जर फाशी दिली असती तर पुन्हा अशी घटना घडली नसती असं मला तरी वाटतं की एकाला फाशी दिली तर दुसरे टेररिस्ट असतील, घाबरतील, काय असले काही कृत्य करणार नाही असं वाटलं होतं, पण नाही. त्या अब्दुल कलाम आझाद ते आपले कोण होते, अब्दुल कलाम आझाद मोठे, हां, तरी त्यांनी सांगितलं की इकडे मुसलमान भडकतील. त्यांना मुसलमानाचं जर हे नसेल, कुठला त्यांचा धर्म नसेल, मुसलमान आपले आतंकवादींचा कुठला धर्म नसतो, ते कोणीही असू शकतो, हिंदू असो की मुसलमान असो की काही असो, पण फाशी ही सरकारने फाशी त्याला दिलीच पाहिजे होती. त्यावेळेला जर 2005ला अफजल गुरुला फाशी दिली असती तर मला वाटतं की असं वाटतं मला की पुन्हा असं हे घडलं नसतं, पण त्याला ती थांबवली आणि नंतर दिली ती खूप हल्ली काय ते कधी दिली माझ्या तारीख लक्षात नाही. पण सगळं असं काय घडत असेल तर हे मोठे आणि याच्यामध्ये घडतं काय की गरीब लोकच मरतायत आहे, मोठे श्रीमंत कोण मरत नाही किंवा मंत्री मरत नाही, कोणी आणखीन कोणी मरत नाही, फक्त गरीब मंत्री गरीब लोकच मरतात त्याच्यामध्ये. आणि या गरिबांचे रखवाला कोण आहे? देशाचे जे नागरिक, देशाचे मिनिस्टर, मंत्री, मी आज मुख्यमंत्री कोण आपला हे आहे फडणवीस आहे, त्यांना पण मी जाब विचारतो का असाच कायदा आपल्या देशामध्ये चालेल का?
बरोबर. काकू, मुलगी कमवती होती आपली, 27 वर्षाची होती, काय आठवणी असतात तिच्या? काय कुठे गेली होती नेमकी त्या दिवशी, नेमकी ती कुठे होती?
ती बोरिवली स्टेशनावर होती उभी.
बोरिवली स्टेशनला. तर मग तुम्हाला कधी कळलं?
आम्हाला रात्रीच कळलं.
काय सांगण्यात आलं?
हे आपले हॉस्पिटलमध्ये शोधायला गेले ना हे लोक, तिकडे ती ओळखायला येत नव्हती परत बरोबर.
का
तर तिचे सगळं चेहरा याचं हे केलं ना, फक्त हे इकडे चांगलं होतं थोडंसं, ते बघून मला नाही.
तुम्ही पाहिलं काका, तुम्ही पाहिलं होतं तिला त्यावेळेस?
नाही, मला दिसली नाही. घरी आणली तेव्हा मी दुसऱ्या दिवशी सकाळी आलो तर सकाळी माझा मागू होता तिकडे गेटवर माझी प्रतीक्षा करत होता वाटतं. पण मी आल्याबरोबर मला त्यांनी मिठी मारली आणि म्हणाला आपली नंदिनी हरपली गेली. आणि घरी नंतर ॲम्ब्युलन्समध्ये तिला आणण्यात आलं, घरी आणण्यात आलं. तेव्हा तिला पाहिलं. ती जखम नव्हती तिच्या अंगावर, मी पाहिलं तेव्हा जखम बाकी कुठे असेल तर ढाकली गेली होती म्हणून मला कळालं नाही.
पण मग इतकी वाईट परिस्थिती त्यावेळेस ओढावलेली होती. 19 वर्षापूर्वी ज्या पद्धतीचा ब्लास्ट झाला त्याच्यामध्ये तिला जीव गमवावा लागला आणि आज हा दिवस तुम्हाला बघावा लागतोय की त्यांची निर्दोष सुटका करण्यात आलेली आहे.
मग किती तुम्ही ते अंदाज लावू शकता की आम्हाला किती वाईट वाटलं आणि काय आमच्या जखमावर मीठ चोळलेल्यासारखं असं वाटतं आम्हाला की आम्हाला न्याय नाही मिळाला, या देशामध्ये न्याय नाही मिळाला.
तुम्हाला वाटतं आता सुप्रीम कोर्टमध्ये ही लढाई लढली पाहिजे आणि तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे?
लढली पाहिजे, लढली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. त्या बघा 19 वर्ष लोटली तरी त्याच्या आमच्या मृतकाच्या, माझी मुलगी आणि माझ्या मुलीप्रमाणे अनेक जण जे दगावले गेले त्यांच्या आत्म्याला शांती कधी मिळणार? त्यांना जेव्हा शिक्षा होईल, फाशीची शिक्षा होईल, तेव्हा त्यांच्या आत्म्याला शांती होईल. आणि निदान आम्ही तरी जिवंत आहोत. आज 19 वर्ष झाली तरी आम्ही जिवंत आहोत. आम्ही जिवंत असताना जर आम्हाला हा निर्णय आम्हाला आज जो सरकारने किंवा न्यायालयाने दिला, कोर्टाने दिला, तो मान्य आहे हो, कसा करणार आम्ही आणि कसं सहन करणार आम्ही, हे तुम्ही विचार करा.
कोर्टाने. काकू, तुम्हाला वाटतं की ही लढाई सुप्रीम कोर्टामध्ये आता लढली पाहिजे
हो, लढलीच पाहिजे न्यायासाठी.
न्यायासाठी? पण आज एका कोर्टाने असा निर्णय दिला की ते दोषी नाहीत, सुप्रीम कोर्टामध्ये लढण्यानंतर न्याय मिळेल अशी अपेक्षा वाटते?
करेल तर अपेक्षा होईल ना मग.
आपण बघतोय की या ठिकाणी हे नाईक परिवार आहेत. त्यांनी आपली 27 वर्षाची होतकरू मुलगी जी आहे ती या पूर्ण दहशतवादी हल्ल्यामध्ये गमावली आणि आज 19 वर्षानंतरचा हा कोर्टाचा निर्णय त्यांना अजिबात मान्य नाहीये. जर ते निर्दोष आहेत तर मग हा अपराध कोणी घडवला, ते अपराधी कोण आहेत आणि अजूनही का त्यांना सजा झाली नाहीये, असा सवाल या निमित्तानं हा परिवार विचारतोय. कॅमेरा पर्सन नितीन सह Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.